नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रेणुका आर्ट्स तर्फे राज्यस्तरीय चारोळी लेखन स्पर्धा आयोजित केली आहे. विषय आहे मराठीतील म्हणी. नियम आणि अटी अशा आहेत. शीर्षक काय द्यायचं चारोळीचं, तर ज्या म्हणीवर चारोळी लिहिली आहे तेच या चारोळीचं शीर्षक असेल, दुसरं शीर्षक द्यायचं नाही. ज्या म्हणीवर चारोळी लिहिली आहे ती म्हण किंवा त्या म्हणीचा अर्थ चारोळीत आला पाहिजे. स्पर्धेसाठी चारोळी पाठवताना रेणुका आर्ट्स तर्फे आयोजित राज्यस्तरीय चारोळी लेखन स्पर्धेसाठी त्याखाली दिनांक, त्याखाली शीर्षक ज्यात मरा म्हण व त्याचा अर्थ, म्हणीचा अर्थ असं लिहायचं आहे. त्यानंतर चारोळी आणि नंतर आपलं नाव, शहर आणि मोबाईल नंबर असं लिहून चारोळी पोस्ट करायची आहे. एकदा पाठवलेली चारोळी ही स्पर्धेसाठी ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर ती चारोळी डिलीट करून पुन्हा पाठवू नये. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल, त्याबद्दल कोणताही वाद घालू नये. उदाहरणादाखल एक चारोळी पाठवते आहे. शीर्षक आहे त्याचं असतील शिते तर नासतील भुते भुते. हे आपल्याला म्हण माहिती आहे. त्याचा अर्थ आहे एखाद्या माणसाकडून फायदा होणार असेल तर त्याभोवती माणसं गोळा होतात, हा त्याचा अर्थ आहे. तर त्यावर चारोळी अशी आहे, होत असेल फायदा तर जमा होईल गाव, होत असेल फायदा तर जमा होईल गाव, नाहीतर कोण तुम्ही आणि काय तुमचं नाव. हे फक्त उदाहरणादाखल दिलेलं आहे. हीच म्हण वापरायची असेल तर वेगळी चारोळी पाठवायची, अर्थ तोच राहील पण चारोळी वेगळी पाठवू शकता. चारोळीचे शब्द अदलाबदल करून पाठवू नये. या स्पर्धेचं पुरस्कार स्वरूप असं आहे. प्रथम क्रमांक रुपये तीनशे पन्नास व डिजिटल प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक रुपये दोनशे पन्नास व डिजिटल प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक रुपये एकशे पन्नास व डिजिटल प्रमाणपत्र. त्याचप्रमाणे दोन उत्तेजनार्थ पुरस्कार प्रत्येकी शंभर रुपये आणि डिजिटल प्रमाणपत्र. विजेत्यांची पुरस्कार राशी गुगल पेनी जमा करण्यात येईल. यापूर्वी रेणुका आर्ट्सनी बऱ्याच स्पर्धा घेतल्या आहेत आणि प्रत्येक स्पर्धेचा निकाल लागल्यानंतर त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी विजेत्यांच्या खात्यात पुरस्कार राशी जमा केलेली आहे.
तर असं हे एकूण स्वरूप आहे. तर या Charoli स्पर्धेसाठी नाममात्र शुल्क आहे एकावन्न रुपये आणि Charoli स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क जमा करण्यासाठी अंतिम मुदत आहे, म्हणजे हे प्रवेश शुल्क जे एकावन्न रुपये हे आपल्याला जमा करण्यासाठी अंतिम मुदत आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपण आपलं नाममात्र शुल्क जे आहे ते जमा करू शकतो. कुठे जमा करू शकतो त्याचा गुगल पे क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. प्रवेश शुल्क जमा केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर, शहर ही माहिती नमूद करून लिहून त्याच नंबरवर पाठवायची आहे. स्पर्धेसाठी चारोळ्या कुठे पाठवायच्या आहेत तर केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत तर सात डिसेंबर या तारखेला, म्हणजे एकाच दिवशी एक दिवस दिला आहे, त्या दिवशी सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत आपल्याला आपली Charoli पोस्ट करायची आहे स्पर्धेसाठी. कुठे पाठवायची आहे तर Charoli Spardha समूहात पाठवायची आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिली आहे. या लिंकवर क्लिक करून आपण Charoli Spardha समूह जॉईन करू शकता. मात्र Charoli Spardha शुल्क जे प्रवेश शुल्क आहे ते जमा केल्यानंतरच आपल्याला Charoli पोस्ट करता येईल स्पर्धेसाठी. तर खूप शुभेच्छा. या एकदम वेगळी Charoli स्पर्धा आहे ही, यासाठी खूप शुभेच्छा आपल्याला, आपल्या सर्वांना. आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.